नमस्कार मित्रांनो, नमस्कार. आज लोकशाही निर्मित लोकलाईव्हच्या लोकोत्सव या विशेष चर्चेमध्ये आपणा सर्वांचं मनस्वी आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत. मित्रांनो, सध्या जगातल्या सर्वात मोठ्या अशा लोकशाहीचा उत्सव सध्या चाललेला आहे. लोकसभेचे निवडणूक जे आहेत त्याचे पडघम सध्या जोरात वाजत आहेत आणि या निमित्तानं आपण एक विशेष चर्चेचं आयोजन आपल्या या स्टुडिओमध्ये केलेलं आहे. मी परत एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आपल्या या चर्चेमध्ये सहभागी होण्यासाठी आज आपल्या जळगाव नगरीतील काही विचारवंत, काही सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी आणि त्यासोबतच व्यापार आणि उद्योग या वर्तुळातले सुद्धा प्रतिनिधी असणारे हे आमचे सन्मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्या सगळ्यांना ओळख करून देतो. माझ्या उजव्या हाताला सुप्रति प्रसिद्ध पॅथॉलॉजिस्ट, ज्यांचे स्वतःचे असे अभ्यासू असे विचार आहेत या संदर्भामध्ये की मतदान जागृती क कशी झाली पाहिजे, मतदारांची पावलं मतदान केंद्राकडे कशी वळली पाहिजेत, मतदानाचा एकूणच टक्का कसा वाढला पाहिजे आणि त्यानिमित्तानं काय रचनात्मक आणि सकारात्मक स्वरूपाचं आपण करू शकतो आपल्या बाजूनं, ते त्या संदर्भामध्ये आपल्याला आपल्याशी संवाद करणार आहेत असे डॉक्टर प्रसन्न रेदासनी आपल्यासोबत आहेत, की जे रेड क्रॉसमध्ये सुद्धा कार्यरत आहेत. सेवाभावी अशी ही सामाजिक आंतरराष्ट्रीय दर्जाची संस्था आहेत, आपल्या सगळ्यांना ते ठाऊक आहे, तिकडे डॉक्टर कार्यरत आहेत. आणि एवढंच नाही तर एस डी सीड्सच्या गव्हर्निंग बॉडीचे सुद्धा ते चेअरमन आहेत. त्याचं सारथ्य आणि त्याचं नेतृत्व ते उत्तमपैकी करत आहेत. आणि त्यानंतर उद्योग आणि व्यापार क्षेत्रातील प्रतिनिधित्व करण्यासाठी आणि चर्चेत सहभागी होण्यासाठी आपल्यासोबत आहेत श्रीयुत शिरीष सिसोदिया, की जे लायन्स या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सामाजिक संस्थेचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर आहेत आणि त्यांच्या आधिपत्याखाली मी आपल्याला अभिमानाने सांगेन की चौदा जिल्ह्यांचे ते सारथ्य करतायत. त्यांच्या नेतृत्वाखाली चौ चौदा जिल्ह्यातील क्लब्स हे काम करत आहेत. अत्यंत उत्तम असं त्यांचं काम आहे आणि उद्योजक या नात्याने सुद्धा आपण त्यांना बोलतं करणार आहोत. आणि नंतर आपल्या त्या बाजूला आहेत पंकजी जैन, आमच्या सेंट्रल जेसीसचे ते माजी प्रेसिडेंट तर आहेतच, पण रुक्मिणी फाउंडेशनचे संस्थापक सदस्य म्हणून सुद्धा, संस्थापक अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांचा उत्तम लौकिक आहे. या निमित्तानं माननीय प्रधानमंत्र्यांनी जे अख्ख्या राष्ट्राला उद्देशून भाषण केलं, संबोधलं त्यांनी, त्यात त्यांनी असं म्हटलं की पहले मतदान और बाद में जलपान, असं आवाहन अख्ख्या राष्ट्राला, भारताला त्यांनी केलेलं आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येनं मतदान करावं. उन्हाचे दिवस आहे, त्यात खानदेशातलं ऊन मी म्हणणारं आहे, कडाका कडाका वाढलेला आहे आणि असं असताना सुद्धा सामाजिक संस्था या कार्यामध्ये कशा पद्धतीनं ने आपलं योगदान देऊ शकतात, ठिकठिकाणी स्थलांतरित झालेल्या आणि काही नोकरीच्या निमित्तानं बाहेरगावी गेलेल्या आपल्या युवक युवतींना कसं या ठिकाणी आणू शकतात, नवमतदारांना कसं त्या निमित्तानं जागृत करता येईल, असाही विचार पुढे आला आहे. आणि त्यानिमित्तानं पंकज जैन यांनी अलीकडेच सगळ्या सामाजिक संस्थेच्या त्यांच्या सन्मित्रांना, सहकाऱ्यांना आणि त्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी एकत्रित केलं होतं आणि या प्रचाराच्या संदर्भामध्ये, जनजागृतीच्या संदर्भामध्ये नेमकी ठोस पावलं कशी उचलता येतील आणि मतदानाचा एकूणच टक्का हा कसा वाढवता येईल या दृष्टिकोनातून त्यांनी त्या ठिकाणी काही तज्ज्ञांना बोलवलं होतं आणि त्यानिमित्तानं उत्तम प्रतिसाद त्यांना मिळालेला आहे. तर असे हे आपापल्या क्षेत्रामध्ये उत्तम काम करणारे आणि विचारसुद्धा त्याच पद्धतीनं प्रेरक विचार ज्यांचे खऱ्या अर्थानं आहेत, सकारात्मक विचार या अनुषंगानं, विषयाच्या अनुषंगानं आहेत, त्या निमित्तानं आपण त्यांना बोलतं करणार आहोत. तर लोकोत्सव या विशेष चर् चर्चेमध्ये डॉक्टर प्रसन्नजी सिसोदियाजी आणि पंकज जैनजी आपलं मनापासून स्वागत. मी पहिल्यांदा जातोय ते पंकज जैन यांच्याकडे.
धन्यवाद.
अत्यंत उमतं, दिलदार असं व्यक्तिमत्व, तसंच कामसुद्धा सेवाभावी काम त्यांचं आहे. मतदान जागृती हा अत्यंत जिव्हाळ्याचा, मत महत्त्वाचा असा विषय आहे आणि तसंच चिंतन आणि चिंतेचा सुद्धा विषय आहे, कारण मतदानाचा टक्का कमी होतोय, घसरत चाललेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या जिल्हाधिकारी महोदयांनी सुद्धा वारंवार आवाहन केलेलं आहे.
कमी होतं.
तर एक सेवाभावी संस्थेचं रुक्मिणी फाउंडेशनचं आपण नेतृत्व करतात, अनेक उपक्रम आपण त्या माध्यमातून सुद्धा राबवलेले आहेत. तर हा नवीन विचार जागृतीच्या संदर्भामध्ये आल्यानंतर आपण त्या दिशेने जर विचार केला तर काय नेमकं आपली पावलं उचलणार आहात?
अतिशय ज्वलंत आणि आजच्या घडीला आपण चांगला प्रश्न उचललेला आहे. नवीन पिढी जी मुंबई पुण्याकडे राहते त्यांना मतदानाची इच्छा फार आहे. एकतर प्रश्न एक आहे का ते येणार कसे? रिझर्वेशन नाही आहे.
ट्रेन फुल आहेत, तर त्यांना आणण्यासाठी आम्ही एक तो प्रयत्न करतोय. त्यांची एक यादी बनवतोय, मुंबईला कोण आहे, पुण्याला कोण आहे, इंदोरला कोण आहे आणि नागपूरला कोण आहे, जसं जशासाठी त्यांची यादी गोळा करून त्यांच्या घरच्यांना आम्ही कन्व्हिन्स करतोय का भारत एक असा देश आहे जिथं लोकशाही आणि हुकुमशाही याच्यातला फरक फार स्पष्ट जाणवतो. आपल्याला जो अधिकार संविधानाने दिलेला आहे, ज्या अधिकाराने आपण एक चांगला नेता निवडू शकतो जो आपले कायदे पार्लमेंटमध्ये पास करत असतो आणि आपले भविष्य मुलांचे त्याद्वारे घडत असते. म्हणून नवीन पिढींना आणण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. दुसरं असं, उन्हाचे दिवस असल्यामुळे जसे लोक मतदान करून येतील त्यांना त्या स्टॉलवर आम्ही बाहेर जसं स्लिपचा एक स्टॉल असतो तिथे एक पाण्याची किंवा एक थंड ताकाची आम्ही व्यवस्था करण्याचा विचार करत होतो, जेणेकरून मतदान करून आल्यानंतर त्या व्यक्तीला तहान किंवा एक ताकाचा ग्लास मिळाल्यानंतर त्याला ते कुठेतरी समाधान होईल. सामाजिक संस्थेच्या आमच्या उपक्रमात जे बाहेरगावी लोक गेलेले आहेत त्यांनाही आम्ही कन्व्हिन्स करतोय का तुम्ही मतदानासाठी या, कारण की हा राष्ट्रीय पर्व आहे. मतदान का हक्क और देश का गर्व हा आपला एक स्लोगनही चालू आहे. तर आपण त्यांना बाहेरगावून बोलवण्याचाही प्रयत्न करतोय, त्यांची यादी आम्ही काढतोय. सामाजिक उपक्रम जसे आपण घेत असतो तसाच हा उपक्रम आहे, कारण की हा देशाचाच एक भाग आहे मतदानाचा, तर त्या लोकांनाही आम्ही आणण्याचा प्रयत्न करत आहोत. तिसरी एक गोष्ट आहे, ज्या लोकांना आपल्या वोटर स्लिपमध्ये नाव मिळत नाही किंवा त्यांचे नाव त्यांना आठवत नाही का कोणत्या शाळेत गेलेले, त्यांची यादी आम्ही काढून आम्ही एक आमचा नंबर देणार आहोत, जेणेकरून ते आम्हाला फोन करून त्यांचं जे मतदानाचं नाव कोणत्या शाळेत आहे किंवा कोणत्या एरियात आहे ते आम्ही त्यांना देण्यासाठी मदत करत आहोत. अशा भरपूर आयडिया आमच्याकडे आहेत जे आम्ही सामाजिक संस्थेच्या अंडर आमचे सर्व जे सदस्य किंवा आमचे पदाधिकारी आहेत ते त्याद्वारे करणार आहात. तसेच ज्या लोकांना मतदानामध्ये निरुत्साह आहे, तर का निरुत्साह आहे, आपल्याला लीडर पसंत नाही किंवा आपल्याला काय ध्येय धोरणे पसंत नसतील तर ती गोष्ट वेगळी, पण तुम्ही नोटाचा वापर करा. नोटा हा भारत देशाने किंवा आपल्या संविधानाने दिलेला सर्वात मोठा आता चांगला एक प्रकारचा आपल्याला अधिकार दिलेला आहे. तुम्हाला लीडर पसंत नाही आहे किंवा उमेदवार पसंत नाही तर तुम्ही नोटाचा वापर करू शकता, पण मतदान अवश्य करा. आपण केल्याने आपले घरचे लोक मतदान करतील, आपल्या आसपासचे लोक मतदान करतील. अजून एक उत्तर देतो सर मी, जसे मोठे मोठे अपार्टमेंट आहेत तिथले लोक सहसा दोन चार लोक मतदान करून येतात, पण बाकी लोक म्हणतात संध्याकाळी जाऊ, दुपारी जाऊ. तर आम्ही त्या मतदाना करण्याकरता त्या अपार्टमेंटच्या सेक्रेटरी, अध्यक्ष यांना विनंती करणार आहोत का तुम्ही निघताना सर्व एक बरोबर निघाले आणि बरोबर आले तर त्याचा आनंद वेगळा निघेल. त्याचा एक तुम्ही फोटो स्नॅप तयार करा आणि तो तुमच्या ग्रुपला व्हॉट्सअपला शेअर करा, जेणेकरून नवीन लोकांनाही तुमची प्रेरणा मिळेल का हे अपार्टमेंटचे लोक एक साथ एक उपायाने राहून मतदान करून येत आहेत आणि मतदान करून आल्यानंतर तो स्नॅप पाहिल्यानंतर कुठेतरी आपल्या मनात त्याचा आनंद दिसेल. असे आमचे विविध उपक्रम आहेत. आपण अजून चर्चा करूच मान्यवरांचे विचार घेतल्यानंतर.
नक्कीच अत्यंत उपयुक्त विचार या दिशेने म्हणजे मना मतदानाचा टक्का आपल्याला कसा वाढवता येईल या दृष्टिकोनातून तुमचा विचार हा नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. आपण जाऊयात आजचे दुसरे पॅनलिस्ट असलेले आणि यशस्वी उद्योजक म्हणून ज्यांचा लौकिक आहे, ओळख आहे, असे गिरीशजी सिसोदिया आपल्यामध्ये आहेत. त्यांचा परिवार पण मोठा आहे, म्हणजे उद्योजक आणि त्यांच्यासोबत असलेले क कर्मचारी, कामगार असा एकूणच परिवार मोठा आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचा रोल फार महत्त्वाचा असणार आहे. तर तुमच्या मनात नेमकं मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी आणि जनजागृती प्रॉपरली होण्यासाठी काय नेमके विचार या क्षणी आहेत?
एक उद्योजक हा कमीत कमी छोटा उद्योजक असेल तरी त्याच्याकडे कमीत कमी पंधरा ते वीस लेबर असतात. त्यांचा परिवार, उद्योजकाचा परिवार, त्यांना का सप्लायर्स, त्यांचे व्हेंडर्स, असा एक उद्योजक कमीत कमी हजार लोकांवर इफेक्ट करू शकतो. तर आमचा निश्चित प्रयत्न आहे की जेवढ्या इंडस्ट्रीमध्ये जे जे उद्योजक आहेत त्यांना आम्ही आव्हान करतो आहेत की तुम्ही सगळ्यांना सोबत घ्या, तुम्ही स्वतः मतदान करा, प्लस तुमच्या कर्मचाऱ्यांना मतदान करण्याकरता प्रोत्साहित करा आणि त्यांच्या परिवाराला किंवा तुमच्यामध्ये जे कम्युनिकेशन्समध्ये जे वेगवेगळे व्यापारी येतात, सप्लायर येत आहेत, त्यांना आपण जर प्रोत्साहन दिलं की तुम्ही मतदान का केलं पाहिजे, मतदान हा आमचा हक्क आहे, संविधानाने दिलेला एक सुंदर ते स्वरूप आहे, त्याचा आम्ही निश्चित वापर केला पाहिजे. आणि देशाला ज्या विविध योजना आहेत उत्पादनाच्या दिशेने म्हणा किंवा ज्या भारत जी प्रगती करण्याकरता लोक प्रयत्न करता आहात त्या प्रगतीमध्ये आम्ही हातभार लावू शकतो. एक उद्योजक स्मॉल स्केल इंडस्ट्रीवाला आहे का लॉ लार्ज स्केल इंडस्ट्री आहे, पण तुम्ही एक देशाची जी हातभार अर्थव्यवस्था जी आहे जिला आपण प्रोत्साहन, आज भारताची अर्थव्यवस्था ही जगात पाचव्या क्रमांकावर आहे आणि तिला आपण प्रयत्न करतोय की तिला आणखी वरती नेली पाहिजे, तर त्याच्याकरता उद्योजकांचा रोल हा निश्चितच त्याच्यात महत्त्वाचा असणार आहे. आणि त्या अनुषंगाने तुम्ही तुमचं एक्सरसाइज मत केलं पाहिजे आणि तुम्हाला समाजाला प्रतिनिधित्व करण्याचा जो रोल आहे त्याचं तुम्ही निश्चित पालन केलं पाहिजे असं मला वाटतं.
सिसोदियाजींनी उद्योजक या, या नात्यानं आपली मत मांडलेलं आहे. डॉक्टर, मी आपल्याकडे येतोय. मला एक सांगा की आपण समुदेशक समुपदेशक म्हणून सुद्धा कार्यरत आहात, तर ते कन्व्हिन्सिंग स्किल आपल्याकडे नक्कीच आहे आणि या दिशेने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा एका मताची किंमत ही जबरदस्त असते आपल्या भारतीय लोकशाहीमध्ये. तर एका मताने सत्तांतर पण झाल्याचं इतिहास आपल्याला सांगतो. तर या दृष्टिकोनातून नेमकं काय आपण सांगू शकतात आणि या समाजाला नेमकं दिशादर्शक आणि पथदर्शक असं काय विचार आपण या निमित्तानं ठेवू शकतात समोर?
मतदाराला असं वाटतं की माझ्या एका मताने काय होईल, पण एक मत काय करू शकतं याचा थोडासा आपण इतिहास बघू.
सतराशे शहात्तर साली अमेरिकेची मातृभाषा ही जर्मनी ठरली असती, पण एक मत कमी पडल्यामुळे इंग्रजी ही त्यांची मातृभाषा झाली. तसंच आपण जर आणखी थोडा पुढे गेलो तर एकोणावीसशे तेवीसमध्ये एक मत जास्त मिळाल्यामुळे एडॉल्फ हिटलर हा नाझी पक्षाचा प्रमुख झाला. त्यांनी नंतर देशात ज्यू लोकांवरती अत्याचार केले अनन्वित. गॅस चेंबरमध्ये प्रत्येक कित्येक लोकांना प्राण गमवावे लागले. जर्मनीचा जर्मनीचा आणि पूर्ण संपूर्ण जगाचा इतिहास या एका हुकुमशहानी बदलून टाकला, त्याला मिळालेल्या एक अधिक मतामुळे. त्याच्यापुढे आपण जर गेलो तो भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी जी एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये पंतप्रधान असताना तेरा महिन्याचं त्यांचं सरकार एका मतामुळे पडलं. विधानसभेचा विचार जर आपण केला तर दोन हजार चारमध्ये जनता दल सेक्युलरचे कृष्णमूर्ती कर्नाटकामध्ये एका मताने ध्रुवनारायण यांच्याकडनं पडले.
अच्छा.
आणि गमतीची गोष्ट अशी आहे की दोन हजार आठमध्ये राजस्थानमध्ये नाथद्वारा मतदारसंघामध्ये सी पी जोशी जे मुख्यमंत्रीपदाचे प्रबळ दावेदार होते, फक्त आमदारच नाही प्रबळ दावेदार होते, ते सुद्धा एका मतामुळे पडले. आणि त्याचं कारण म्हणजे काय की त्यांची धर्मपत्नी ही मंदिरात जाऊन बसली होती आणि त्या मंदिरात गेल्यामुळे त्यांना उशीर झाल्यामुळे त्या मतदान करू शकल्या नाही आणि त्याच्यामुळे त्यांना मुख्यमंत्रीपद गमवावं लागलं. असं हे एक मताचं महत्त्व आहे. त्यामुळे प्रत्येक माणसाने असा विचार केला पाहिजे की माझं मत जे आहे त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, ते या रा देशाचा इतिहास ठरू शकतं, त्याला नवीन दिशा देऊ शकतं, आपल्या लोकांची जी दशा आहे आणखी त्याचा प्रगतीच्या मानाने उत्थान उत्थानाच्या मार्गाने ते आपल्याला ते प्रेरणादायी ठरू शकतं, सहाय्यभूत ठरू शकतं. आणि म्हणूनच मतदार एक असो का अनेक, त्याला राजा जो म्हटलं आहे ना, कारण तो फार डिसायडिंग फॅक्टर आहे.
म्हणजे रंजक अशी पूर्वपीठिका ह्याच्या मागे आहे. म्हणजे एक मत काय करू शकत नाही.
एक मताचं अनन्यसाधारण महत्त्व प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे, म्हणजे त्याच्यामुळे सगळा इतिहास बदलणार आहे.
येस येस खरंय खरंय खरंय. होय होय.
मी याच्यात एक गोष्ट जोडतो डॉक्टर साहेब आपणात.
हम्म.
आपल्या इकडचे प्रदीपजी मुथा होते, ते पण एका मताने निवडून आलेले आहे. तसेच नगरपालिकेत एक वेळा सत्तांतर झालं होतं, तेव्हाही एका मताने तिथं सत्तांतर झालेलं होतं. जळगावचा पण इतिहास एका मताने घडलेला आहे त्याच्यात.
हा लोकशाहीचा जो उत्सव आहे तो साजरा करत असताना ह्या प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी जे स्थलांतरित आपले मित्रमैत्रिणी आहेत, युवा मतदार आहेत, काही नवमतदार पण असतील, तर हा एकूणच टक्का वाढवण्यासाठी, कारण काय आहे की तेरा तारखेला मतदान म्हटल्यानंतर त्याच्या अगोदर शनिवार रविवार येतो, बरोबर की नाही?
बरोबर बरोबर.
राईट.
आणि शनिवार रविवार आणि जोडून येणारा सोमवार आणि सुटी, तर एन्जॉय करूया, काय हरकत नाही, मित्रमैत्रिणी जाऊन कुठेतरी एक आउटिंगला जाऊ, पिकनिकला जाऊ, असा सुद्धा विचार असतो.
सोमवार.
म्हणजे कॅज्युअली घेणं, लाईटली घेणं, या प्रक्रियेतून थोडंसं लांब जाणं, असा पण विचार आणि असा अनुभव सांगतो. तर या दृष्टिकोनातून ही समस्या दूर करण्यासाठी काय नेमका आपल्याला उपाय सांगता येतील का? हे फार महत्त्वाचा मुद्दा आहे.
लोकांना सुट्टी मिळाली म्हणजे पिकनिक किंवा बाहेर एन्जॉय करण्यासाठी जाण्याचा तो दिवस ते समजतात आणि नेमका आपला चांगला अधिकार त्या दिवशी गमवत असतात. ॲक्च्युअल जे नोकरीवाले लोक आहेत त्यांना असं वाटतं का मला आता पगार मिळालेला आहे आणि मला मतदानाची सुट्टी मिळालेली आहे, माझ्या एका मताने काय होणार आहे. जसं डॉक्टर साहेबांनी इतिहास सांगितला एका मताचा, तर आत्ता तो इतिहास नको घडायला पाहिजे.
हं, हं.
तर आम्ही सर्वांना विनंती करत आहोत. तसेच नवीन मतदार जे आहेत त्यांना फार इच्छा आहे मतदान करण्याची, पण एक तर ते बाहेरगावीचं असल्यामुळे तसेच त्यांना वोटिंग लिस्ट न सापडल्यामुळे ते थोडं कुठेतरी विचार करत असतात. तर नवमतदारांना त्यांचा हक्क व त्यांना त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी ते आम्ही पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. जिथे त्यांना मदत वाटेल तिथे आम्ही देत आहोत. आणि लोकांना आम्ही हेच आवाहन करत आहोत की त्या दिवशी कुठेही नका जाऊ, सामाजिक संस्थांच्या आमच्या सर्व माध्यमातून आपला हक्क बजवा आणि सकाळी बजवून या, जेणेकरून दुपारी जे उन्हाचा त्रास असतो तो लागणार नाही. सकाळी लवकर उठा. त्या दिवशी जसं आव्हान केलेलं आहे, पहिले मतदान फिर जलपान, त्यानुसार आपण पहिले मतदान करा, लोकशाहीचा गौरव वाढवा आणि त्या दिवसाचा आनंद घ्या. तुम्ही जेव्हा मतदान करून जेव्हा फोटो दाखणार किंवा एक सेल्फी टाकणार, त्या सेल्फीने अजून दहा लोक प्रेरित होणार.
जे तुम्ही म्हटले शनिवार, रविवार आणि परत सोमवार, तीन दिवसाची सुट्टी, तर स्पेशली याला युवा वर्ग जो असतो हा पिकनिकच्या मूडमध्ये असतो.
राईट. हं, हं. हं, हं.
बरोबर.
पण मी आपल्याला सांगू इच्छितो की एकशे बेचाळीस कोटी जनतेचं प्रतिनिधित्व करणारे आम्ही सगळे मतदार, तर त्या मतदारांची संख्या आहे नाईंटी सिक्स पॉईंट एट कोटी.
अच्छा. हं, हं. बरं, बरं. हं, हं, हं.
या नाईंटी सिक्स पॉईंट एट कोटीमध्ये एकवीस पॉईंट सहा कोटी हे युवा मतदार आहेत, अठरा ते एकोणतीस वर्ष वयामधले. आता हा जो आहे म्हणजे ऑलमोस्ट बावीस टक्के मतदार जो आहे हा युवा वर्ग आहे. या युवा वर्गाची पूर्ण याला जर आपला करिअर मेकिंग इयर्स आहेत ते त्यांचे, जर त्यांना आपलं भ भवितव्य घडवायचं असेल तर देशाला योग्य नेतृत्व देण्याकरता त्यांनी त्याचा सांगोपांग विचार करून ही सुवर्णसंधी त्यांनी कॅश करावी. म्हणजे माझं मतदान हे माझं भविष्य ठरवणार आहे, माझ्या कुटुंबाचं ठरवणार आहे, मग राज्याचं आणि मग देशाचं. ही गोष्ट त्याच्या मनावर बिंबवली तर हा मतदार पुण्यात असो, मुंबईत असो, नाशिकमध्ये असो, कुठेही असो, एकदा त्याला त्याचं अनन्यसाधारण महत्त्व लक्षात आलं तर तो नक्की मतदानाला येणार, येणार, येणार.
नाही, ह्याच्यात आम्ही एक प्रयत्न करू शकतो.
हं, हं.
व्यापारी जे आहेत त्यांनी मतदार जो मतदान करून येईल त्या दिवशी त्याला एक ॲडिशनल डिस्काउंट काही ऑफर करावं. व्यापाऱ्यांनी थोडं थोडं कॉन्ट्रीब्युशन, तुम्ही छोटंसं आज ऑनलाईन मार्केट का बरं वाढलं आहे की ते वेगवेगळ्या ऑफर्स देतात, तर व्यापाऱ्यांनी एक अशी जर संकल्पना काढली की आम्ही त्या दिवशी जे मतदान करून येतील आणि जो ग्राहक माझ्याकडे येणार आहे आणि त्याने जर मतदान केल्याचा पुरावा दिला तर आम्ही त्याला काहीतरी निश्चित थोडीशी भेटवस्तू किंवा काहीतरी देऊ, जेणेकरून मतदानाचा टक्का वाढेल. आणि जसं म्हटले आहेत की बाहेरगावचे जे मतदार आहेत त्यांना शनिवार, रविवार आणि सोमवार यांनी पिकनिक करण्याकरता गावाकडे यावं असं पण एक आव्हान करण्याचा आपण मार्ग शोधू शकतो की जे मतदार बाहेरगावी आहेत त्यांनी त्यांच्या गावाकडे यावं आणि त्यांची शनिवार, रविवार आणि सोमवारची सुट्टी आपल्या घरी एन्जॉय करावी, हा पण एक आपण त्यांना प्रोत्साहन या पद्धतीने पण करू शकतो.
हं, हं. गिरीशजी, चौदा जिल्ह्यांचं सारथ्य करतायत आणि डिस्ट्रिक्ट गव्हर्नर आपण आहात लायन्सचे, मोठा परिवार आहे नाही का?
येस,
तर त्या दृष्टिकोनातून आपल्या या परिवारातल्या सदस्यांना काही आवाहन या निमित्तानं आमच्या या व्यासपीठावरनं, या विचारपीठावरनं काय करू शकणार तुम्ही?
आम्ही ऑलरेडी ॲज अ जो शिक्षित आणि एक असा ॲनालिसिस जे बाहेर आलेला आहे की सुशिक्षित, श्रीमंत आणि सजग ह्या लोकांचंच मतदानाची टक्केवारी खूप कमी आहे असं एक ॲनालिसिस आहे.
कारण शिक्षित वर्ग मोठा आहे आपल्याकडे. हं, हं. हं, हं. अच्छा, अच्छा. हां, हां. हं, हं.
त्या अनुषंगाने आम्ही ऑलरेडी आमचे वेगवेगळे क्लब्स जे आहेत ते आव्हान करत आहेत आणि ते मतदान केल्याचे फोटोही दाखवतात. किंवा एक व्यापारी म्हणून असंही करू शकतो की आपण आमच्या प्रतिष्ठानावरती बोर्ड लावलं की मी मतदान केलं, तुम्ही केलं आहात का, असं करून त्यांना आपण त्यांची आठवण देण्याचाही प्रयत्न केला तर निश्चितच त्याच्यातनं आपण त्यांना जागरूक करू शकतो.
डॉक्टर साहेब, मी ब- मला या चर्चेची सांगता करताना आपल्याकडनं एक आपलं मनोगत हवं आहे या निमित्ताने की ब आपण ब आपल्या मनातला एक आदर्श असा लोकप्रतिनिधी की जो भावी संसदपटू असणार आहे, तर त्याची प्रतिमा नेमकी कशी असली पाहिजे, एक सजग नागरिक म्हणून आपण काय सांगाल?
एकतर जो आमचा प्रतिनिधी आहे तो ऑलमोस्ट जळगाव जिल्ह्यामध्ये दोन खासदार निवडून येतील, ऑलमोस्ट सहा मतदारसंघांचं, विधानसभा मतदारसंघाचं तो प्रतिनिधित्व करेल, तर तो ऊर्जेने भरपूर पाहिजे.
हं, हं. बर. वा. हं, हं.
डॉक्टर या दृष्टिकोनातून मी म्हणतो तो फिजिकली फिट पाहिजे, तो हेल्दी पाहिजे. आता हेल्दी म्हणजे काय की डब्ल्यू एच ओची डेफिनेशन असं आहे की physically, mentally, socially, spiritually wellbeing पाहिजे.
बर बर. हं, हं.
म्हणजे तो तुमचा प्रतिनिधी जो आहे ह्या चारही क्षेत्रामध्ये तो हेल्दी असला पाहिजे. जर तो हेल्दी असेल, त्याच्यात ऊर्जा असेल, तर तो लोकांचं म्हणणं ऐकून घेईल, गाऱ्हाणे ऐकून घेईल. कारण सहा एवढ्या मतदारांचं किंवा त्यांना प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकांना ऐकणं म्हणजे त्याला स्टॅमिना खूप लागेल. आणि तुम्ही मला म्हटलात की तुम्ही डॉक्टर आहात म्हणून त्या दृष्टिकोनातून तुम्ही काय म्हणाल, तर मी असं म्हणेल की माझा प्रतिनिधी हा पहिल्यांदा तो फिट पाहिजे, तो हेल्दी पाहिजे, हे फार आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, तो संवेदनशील पाहिजे, सोशली इंटेलिजंट पाहिजे आणि त्याला आपल्या मतदारसंघाची तिथल्या वेगवेगळ्या अडीअडचणींची त्याला जाण असली पाहिजे.
हं, हं, हं.
आता आपल्याकडे केळीचं पीक महत्त्वाचं आहे, त्या केळीला फ्रूटचा दर्जा दिला गेला आहे, पण त्याचे पुढचे काही त्याचे जे प्रॉडक्ट्स आहेत किंवा त्या उद्योगधंदे वाढी करणार तो कर काय करणार आहे. तसेच जिराईतसुद्धा बरेच शेतकरी आहेत, शेतकऱ्यांकरता तुम्ही काय करणार आहात? म्हणजे जळगाव जिल्हा तसं बघितलं तर दोन भागात विभागला गेलेला आहे, एक तापीच्या पलीकडचा आणि एक तापीच्या अलीकडचा. तर ज्या ठिकाणी इरिगेशन अजूनही पूर्णत्वाला पोचलेलं नाही आहे, इफेक्टिव्ह नाही आहे, त्या ठिकाणी त्याला काय करता येईल, केंद्रीय केंद्राकडून त्याला कशी मदत, जलसंधारण याच्यामध्ये कशी मदत त्याला मागवता येईल, त्या गोष्टीचं त्याला ज्ञान असलं पाहिजे. कारण योजना खूप आहेत, पण योजना आणताना त्याच्यामध्ये जो जागरूकता असली पाहिजे, त्याच्यामध्ये ती जी विचार करण्याची क्षमता जी पाहिजे आणि काम करून आणण्याची धमक पाहिजे. माझा लोकप्रतिनिधी असा हवा.
लोकप्रतिनिधी जे आज जळगावचं जर व्यापारी दृष्टिकोनातून तुम्ही बघितलं तर गेल्या पंचवीस वर्षामध्ये इथे काही मोठे उद्योग आले नाहीत. तर जे लोकप्रतिनिधी जळगावला रिप्रेझेंट करतील त्यांच्याकडनं जळगाववासियांच्या अशा अपेक्षा असल्या पाहिजेत किंवा आहेत, सर्व उद्योजकांच्या आहेत की काही इथं मोठे दोन चार एक मोठे प्रकल्प आले पाहिजे, जेणेकरून इथल्या लोकांना, लोकल माणसाला नोकरी व्यवसाय पण मिळेल आणि त्याच्या अनुषंगाने अँसिलरी युनिट्स उभे राहतील. आज आपण जर आपल्या आजूबाजूला बघितलं तर औरंगाबाद, नाशिक ही जी यांची जी ग्रोथ आहे तिथे मोठे मोठे उद्योग आले आणि त्या उद्योगांमुळे तिथं अँसिलरी युनिट्स आले, जेणेकरून तिथं स्किल लेबर पण डेव्हलप झाला, तिथला लोकल माणसाचा व्यवसाय पण डेव्हलप झाला. आमचे लोकप्रतिनिधी ज्यांना व्यवसायाची जाण आहे त्यांनी त्यांचे मुद्दे समजून घेऊन तिथं प्रेझेंट करणारे असे लोकप्रतिनिधी आपण त्यांना निवडले पाहिजे आणि त्यांनी त्यांचं कर्तव्य त्या दृष्टिकोनातून केलं पाहिजे, अशी सामान्य नागरिकांच्या या प्रबळ इच्छा आहे.
इथले जे सुशिक्षित किंवा शिकलेले किंवा उच्च शिक्षित लोक ते बाहेर मुंबई, पुणा, नाशिक, औरंगाबादला शिफ्ट होत आहेत. तर इथल्या लोकांची ती भावना नेहमीच राहिलेली आहे का आमचे मुलं शिकून बाहेर जातात कारण की आपल्याकडे उद्योग नाही आहे आणि नेहमी ते खासदार किंवा आमदारवर तो उत्तर येतो. आपले खरंच आपण दोघी तिघी वक्त्यांनी जे सांगितलेलं आहे आणि सरांनी आपण चांगला मुद्दा उचललेला आहे. आपल्या इथं उद्योग आले किंवा चांगल्या प्रकारचे युनिट आले तर आपल्या जळगाव जिल्ह्याची तर भरभराट होणारच आहेत. त्याशिवाय जे आपले लोक बाहेर जात आहेत उद्योगधंद्यासाठी किंवा नवीन नवीन टेक्नॉलॉजीसाठी ते जळगावातच थांबतील, जिल्ह्यात थांबतील, जेणेकरून जळगावातील इथली अजून प्रगती उंचावेल आणि आपलं नाव करण्यात ते लोक यशस्वी होतील.
नक्कीच. आणि यासोबतच प्रत्येक पक्षाचा एक निवडणुकीसाठीचा स्वतंत्र जाहीरनामा असतो, त्यात काही मुद्दे असतात आणि त्यात पण तज्ज्ञ अशा व्यक्तींचं कॉन्ट्रीब्युशन असतं, बरोबर की नाही?
बरोबर. बरोबर.
पण जो संभाव्य संसदपटू आहे, जो आपला प्रतिनिधी आहे आपल्या मनातला, त्याने डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे काही समस्या ज्या मूलभूत स्वरूपाच्या आहेत त्या तर त्याला माहिती पाहिजेच, त्याची मांडणी पण त्याने केली पाहिजे आणि त्यासोबतच त्या समस्यांचं निराकरण किंवा उकल कशी झाली पाहिजे असा पण विचार केला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
खूप छान, अत्यंत उपयुक्त आणि दिशादर्शक अशी चर्चा आमच्या या विचारमंचावरून आपण केली.
लोक टी व्हीच्या लोकोत्सव या विशेष चर्चेच्या कार्यक्रमात आपण सहभागी झालात. मला निश्चितपणानं खात्री आहे की आपल्या या चर्चेतलं आउटकम जे आहे ते आपल्या या मित्रांपर्यंत पोहोचलेलं असणार आहे आणि ते नक्की घरात न थांबता सुटी म्हणून या मतदान प्रक्रियेचा उपयोग न करता येतील, आपल्यासोबतच्या मित्रमैत्रिणींना आणतील, आजी आजोबांना आणतील, वडीलधाऱ्या मंडळींना आणतील आणि मतदानाचा पवित्र हक्क अधिकार बजावतील. तेव्हाच या चर्चेचं खऱ्या अर्थानं फलित झालं आहे असं आपण समजूया. आपल्या तिघांचे या विशेष चर्चेमध्ये आपण आलात तर लोकशाही माध्यम समूहाच्या वतीनं मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.